नमस्कार, राम राम मंडळी. हा आहे आंतरगाव ते बरबडा जाण्यासाठी जो मध्ये पूल लागतो तो पूल आहे आणि या पुलाला एवढा पूर आलेला आहे की थोड्याच वेळात हे पाणी पुलावून सुद्धा जाऊ शकते. कृपया बरबड्याकडून आंतरगावकडे जाणारे मनूर, इज्जतगाव, बळेगाव किंवा रुई अशा सर्व गावातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि घरी राहावे, कारण पाण्याचा वेग खूप झपाट्याने वाढत चालला आहे. पाहू शकता ते झाडं, अर्धे झाडं बुडाले आहेत आणि या फुलाची उंची कमीत कमी एक 20 ते 30 फूट असून खोली, तर आता ह्याला टेकण्यासाठी केवळ 5 फूट आता उरलेला आहे फक्त. पाहू शकता 5 फुटाच्या उंचीवर पाणी आलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये फुलावून सुद्धा पाणी जाऊ शकते. पाहू शकता खूप झपाट्याने पाणी वाढत आहे आणि हे पाणी इकडून येत आहे कुशनूर MIDC industries, Kushnur तळे, व्हळे, नदी, नाल्या सर्व आता कमीत कमी पाणी फुलाच्या जवळपास आहे. पाहू शकता तुम्ही कमीत कमी हो बघा पाहिलात. आणि हा परबडला जाणारा रस्ता हा आंतरगावला इकडे. तर कृपया कोणीही पावसामध्ये बाहेर फिरू नका. आता हे पाऊस उघडल्यामुळं मी आपल्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ बनवण्यासाठी आलो होतो. पाहू शकता मित्रांनो, खूप पाणी वाढलं आहे.